नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये एक अग्नी तांडव आलं आहे. प्रोटेस्टर लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरले. जे स्पेशली जेन जी होते त्यांनीच सरकारला पाडून टाकलं. नेपाळचा प्रधानमंत्रीला सुद्धा राजीनामा देण्यासाठी भाग पाडलं. हा प्रोटेस्ट एवढा वाढला की पंतप्रधानच्या घराला आग लावण्यात आली. त्याशिवाय पार्लमेंटमध्ये सुद्धा आगीचा धुवा चालत होता. नेपाळच्या फायनान्स मिनिस्टरला तर रस्त्यावर आणून त्याला जोड्या आणि चपल्यांनी लोकांनी अक्षरशः मारलं. अनफॉर्च्युनेटली पूर्व प्रधानमंत्रीच्या वाईफचा सुद्धा मृत्यू झाला. परंतु याच्या मागचं नेमकं काय कारण आहे की एवढा नेपाळ जळतो आहे? फक्त एकच कारण आहे का सोशल मीडिया बॅन झाला म्हणून नेपाळमध्ये सर्वत्र दुवा आहे. तर याचं उत्तर आहे की फक्त सोशल मीडियाच कारणीभूत नाही, तर याच्यासाठी अजून काही ठोस कारण आहेत ज्याच्यामुळे नेपाळच्या लोकांनी एवढा मोठा प्रोटेस्ट केला. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वन बाय वन एक एक कारण जाणून घेऊया की नेपाळ आज पूर्ण आगेमध्ये का आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी नेपाळची राजधानी काठमांडू मध्ये लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले आणि प्रोटेस्ट केला. प्रोटेस्ट करणाऱ्यांमध्ये वीस ते पंचवीस वर्षाचे तरुण जास्त प्रमाणावर होते. कोणी स्कूलचा युनिफॉर्म घातला होता तर कोणी महाविद्यालयाचा. आणि या प्रोटेस्टला हर्मिन नावाच्या एका व्यक्तीने ऑर्गनाइज केला होता. हा मोर्चा त्यांच्या शहरामधून पार्लमेंटकडे जात होता. सुरुवातीला हा मोर्चा इतका शांत होता की कोणत्याच प्रकारची हालचाल नव्हती, परंतु काही वेळेनंतर सरकारकडनं पोलीस फोर्स लावली जाते आणि या प्रोटेस्टला थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि या प्रोटेस्टरांना थांबवण्यासाठी पोलिसांनी टिअर गॅस, रबर बुलेट आणि वॉटर कॅननचा वापर केला होता. पोलीस आणि जनतेमध्ये एवढा क्लॅश निर्माण झाला की अक्षरशः ते पार्लमेंटच्या कॅम्पसमध्ये घुसून गेले होते. त्याच्यानंतर पोलिसांनी ओपन फायर करायला सुरुवात केली आणि या फायरिंग मध्ये एकोणावीस लोकांचा मृत्यू झाला, ज्याच्यामध्ये एक बारा वर्षाचा मुलगा सुद्धा इन्क्लूड आहे. चारशे पेक्षा जास्त लोक जखमी अवस्थेत आहेत. आणि ही बुलेट काही एक रबर बुलेट नव्हती, ती ऍक्च्युअल बुलेट होती. आणि लोकांमध्ये ही न्यूज अतिशय वाऱ्याच्या गतीने स्प्रेड झाली. बघता बघता ही संख्या एवढी वाढायला लागली की अक्षरशः शहरामधले सगळेच रस्ते जाम होऊन गेले. आणि या जनतेला कंट्रोल करण्यासाठी सरकारने अक्षरशः तीन वाजून तीस मिनिटाला कर्फ्यू लागू केला. काठमांडू सोबत नेपाळच्या अनेक शहरांमध्ये लोक एकत्रित येऊ लागले. मित्रांनो, याच्या मागचं सर्वात मोठं कारण सांगितलं जातं की सोशल मीडिया. परंतु याच्याशिवाय ही अजून काही कारणं आहेत, जसं करप्शन, बेरोजगारी आणि मिसगव्हर्नन्स. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सगळ्या सोशल मीडिया कंपनीजला Ministry of Communication and Information Technology कडनं नोटीस पाठवण्यात आली आणि त्या सगळ्यांना लीगल एक रजिस्ट्रेशन करायला लावलं. सरकारच्या मते लोक देशांमध्ये फेक न्यूज स्प्रेड करतात आणि यांना थांबवण्यासाठी हा सगळ्यात मोठा पर्याय आहे. सरकारने नंतर पाच पब्लिक नोटीस सुद्धा पाठवल्या, परंतु त्याचा परिणाम असा झाला की फक्त पाच प्लॅटफॉर्म्सने रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव इन्क्लूड होतं टिकटॉकचं. परंतु अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जसं युट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक यांनी बिलकुल रजिस्ट्रेशन करण्याचा नकार दिला आणि मग जनतेमध्ये जबरदस्त आक्रोश निर्माण झाला आणि अनेक लोक रस्त्यावर येऊ लागले. नेपाळची परिस्थिती अशी आहे की बेरोजगारी आणि करप्शनमुळे या देशातून अनेक तरुण दुसऱ्या देशांमध्ये पलायन करतात. अमेरिका, रशिया, इंडिया यासारख्या प्रोग्रेसिव्ह कंट्रीजमध्ये या ठिकाणातील लोक पलायन करतात आणि या ठिकाणी काम करून ते आपल्या घरी पैसे पोहोचवतात. सरकार एवढी बदनाम झालेली होती की जनतेला फक्त एक ठिणगी हवी होती आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद पडण्याची ही न्यूज ऐकतात सगळ्यांचा आक्रोश उफाळून उठला. मित्रांनो, या देशामध्ये अनेक क्रिएटर्स सुद्धा आहेत ज्यांची पोटाची खळगी भरली जाते. कोणी इंस्टाग्राम, कोणी युट्यूब वरनं पैसा कमवतं आणि अशा लोकांमध्ये जर असंतोष निर्माण झाला असेल तर मग त्याचा परिणाम सरकारला जरूर भोगावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जनतेने जे सरकार सोबत केलं ते योग्य आहे किंवा अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.